गाव उठलं, टाळ्यांचा गजर झाला, कारण आज शंकरपूर आणि वडेगावाला मिळालं विकासाचं पाणी. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील शंकरपूर वडेगाव येथे जलकुंभ टाकीच्या भव्य उद्घाटन सोहळ्यानं ग्रामविकासाचं नवं पान लिहिल्या गेलंय. या ऐतिहासिक सोहळ्याचं उद्घाटन सरपंच माधुरीताई गहाणे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. ग्रामस्थांनी, महिला मंडळांनी आणि लहान मुलांनी सहभाग उत्साहात भाग घेत संपूर्ण गाव उजळून निघालं. पाणी म्हणजे जीवन आणि जर आज त्या जीवनाचं नवं झरे गावागावात उमलले. या जलकुंभामुळे शंकरपूर आणि वडेगाव परिसरातील प्रत्येक घरात आता शुद्ध, स्वच्छ आणि नियमित पाणी पुरवठा होणार आहे. ज्यांनी वर्षानुवर्ष पाण्यासाठी संघर्ष केला त्या गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आज आनंदाची लाट आहे. कार्यक्रमाचं सुंदर संचालन राजूभाऊ गव्हाणे यांनी केलं, तर मनोगत पूर्ण आभार प्रदर्शन ग्रामसेवक प्रशांत भाऊ नंदागवळी यांनी व्यक्त केले. महिलांच्या मंगल गाणींनी वातावरण भारावलं. मुलांच्या फुलांच्या वर्षावानं पाहुण्यांचं स्वागत रंगतदार झालं आणि संपूर्ण गावात विकासाच्या जयघोषांनी आकाश दणाणलं. ग्रामपंचायत आणि ग्रामीण जलपुरवठा विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे आज गावात पाणी आणि विकासाचं नवं पर्व सुरू झालाय. GarjaMaharashtra24News करिता आकाश नंदागवळी, भंडारा.